या विचाराचं शीर्षक घेऊन सबंध महाराष्ट्रामध्ये फिरतायत आणि आज आपल्यामध्ये आलेले आहेत. म्हणून जी काही शेतकऱ्यांची व्यथा आणि कथा आहे ती आपल्या समोर मांडतायत. महाराष्ट्रातलं शरद पवार साहेबांच्या विचाराचं, राजकारणाचं मंथन आणि विचाराचं चिंतन आपल्या सर्वांमध्ये मांडतायत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं लोकांच्या प्रती, शेतकऱ्यांच्या प्रती असणारं स्वच्छ विचाराचं राजकारण तुमच्यामध्ये मांडतायत. हा विचार घेऊन स्वराज्य शिवस्वराज्याच्या निमित्तानं आलेले आहेत. मित्रांनो, या ठिकाणी एकोणीस तारखेला पवार साहेबांची एक विराट सभा तुमच्या सर्वांच्या मदतीनं आम्ही साध्य केली. त्यावेळेला सुद्धा याच्यापेक्षा जास्त लोक त्या सभेला होते. महबूब भाई, मी कालच म्हटलो होतो, काल आम्ही सिन्नरला त्यांना आणण्यासाठी गेलो होतो, त्यावेळेला महबूब भाऊनी विचारलं की किती लोक विनोदजी जमतील. म्हटलं साहेब, ज्या कार्यस्थळावर, ज्या सभास्थळावर जी सभा होणार आहे, रेकॉर्ड ब्रेक महाराष्ट्रातली आतापर्यंत शिवस्वराज्याची सभा होईल आणि ते रेकॉर्ड अकोला मोडेल आणि ते रेकॉर्ड मोडलंय. हे रेकॉर्ड मोडत असताना ज्या पद्धतीचा अशोकराव भांगरेंचा संघर्ष आणि त्याग तुम्ही पाहिलेला आहे, त्याची प्रचंड मोठी तुमच्या मनामध्ये जळजळ आहे. उद्या दोन हजार चोवीस ची विधानसभेची निवडणूक होतीये. या निवडणुकीमध्ये या ठिकाणी बसलेले आपल्या सर्वांचे नेते अमित दादा भांगरे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करणारी ही सभा आहे. ही त्यांच्या पाठीमागे ताकद देणारी सभा आहे. कोणत्याही प्रकारची शंका आणि कुशंका मनात ठेवण्याचं कारण नाही. कारण उद्या जर या ठिकाणी शरद पवारांच्या विचाराचा कोण आमदार जाणार असेल, महाविकास आघाडीचा आमदार कोण जाणार असेल, तर आता शंका राहिलेल्या नाहीत. किती येतील जातील, परंतु अमित भांगरे हेच आपले आमदार असतील. मित्रांनो, हे सगळं सांगत असताना तुमच्या मनामध्ये खदखद आहे, तुमच्या मनामध्ये वेदना आहेत, त्या वेदना ह्या आहेत. या महायुतीच्या फडणवीस सरकारनं आमच्या शेतकऱ्यांना बाराच्या भावात नेलं, सोयाबीनचे बाजार पाडलेत, सोयाबीन आयात केली, कांद्यावरच निर्यात लादली, दुधाचे बाजार पाडलेत. काल परवा सुद्धा हीच परिस्थिती झाली. म्हणून जाता जाता <laughs> ठेवतो साहेब. म्हणून आज अतिशय उत्साहात आणि प्रचंड मोठ्या ताकदीने ही सभा आपण करतो आहोत. या सभेचा उद्देश हाच आहे पाटील साहेब की आता राजकीय दृष्टीने एक मुद्दा मांडून मी संपवणार आहे माझा मुद्दा. गेल्या एक वर्षापासून अकोल्यामधले काही लोक ज्यांचं अकोल्यामध्ये कामच नाहीत, ज्यांना अकोल्याची दहा गावं सुद्धा सांगता येत नाहीत, पाच कार्यकर्त्यांची नावं घेता येत नाही, संविधानाची रॅली काढली त्याच्यामध्ये सहभाग नाही, अशी काही लोक येऊन अमित भांगरेंच्या बद्दल, सुनीताताई भांगरेंच्या बद्दल, भांगरे परिवाराच्या बद्दल या तालुक्यामध्ये कसं निगेटिव्ह आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. परंतु एकोणावीस तारखे तारीख आणि सव्वीसची तारीख हे सिद्ध करते की अमितजींचं नेतृत्व akole तालुक्यात काय चीज आहे. अको-, अमित भांगरे हे सक्षमपणानं उद्या नेतृत्व करणार आहेत. त्यामुळं अशा प्रकारची लोक आपल्या राज्याच्या नेतृत्वाला जर सांगत असतील तर राज्यातलं नेतृत्व या नात्यानं आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची विनंती आहे, अशा लोकांना त्यांचं ऐकू नका. चुकीच्या अशा प्रकारचा नॅरेटिव्ह पसरवतात आणि चुकीची माहिती देतात. ही सगळी माणसं फाटकी तुटकी सामान्य आहेत. सगळी लोक कार्यकर्ते आता तुमच्या बरोबर आहेत, पवार साहेबांच्या विचाराबरोबर आहेत. आणि ह्या कार्यकर्त्यांनी संकल्प केला आहे की आजच्या शिवस्वराज्याची शपथ घेऊन मेळाव्या साक्षीला ठेवून उद्याच्या काळामध्ये या तालुक्यात आम्ही परिवर्तन करणार, तेच सांगायला मी या ठिकाणी उभा आहे. आणि तुम्ही सर्वजण शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत, आपल्या मनपूर्वक आभार, मान्यवरांचं स्वागत, धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.